शिवाजी महाराज रुग्णालयात तृतीयपंथींसाठी विशेष कक्ष. शहरातील तृतीयपंथींना उत्तम आरोग्य सुविधेसह योग्य उपचार मिळावे, यासाठी महापालिकेचे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय सरसावले आहे. तृतीयपंथींसाठीदेखील एक विशेष कक्ष तयार केला असून या ठिकाणी पंधरा बेडची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यांच्यासाठी वेगळी बाह्यरुग्ण विभागाची व्यवस्था केली आहे. त्यामुळे या रुग्णाला उपचारासाठी हक्काचे स्वतंत्र बेड उपलब्ध झाले आहे. ठाणे महापालिकेच्या छत्रपती रुग्णालय वादाच्या शिवाजी महाराज विविध कारणांनी केंद्रस्थानी असते. त्यात गेल्या काही महिन्यांपूर्वी या रुग्णालयात घडलेल्या मृत्यू तांडवानंतर रुग्णालयाचा कायापालट करण्याचा व तेथील आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यावर भर देण्यात येत आहे. सध्याच्या घडीला रुग्णालयात पाचशे बेड्सची क्षमता आहे. त्यात दिवसेंदिवस या रुग्णालयावरील ताण वाढत असल्याचे दिसून येत आहे. येत्या काळात या रुग्णालयाची क्षमता वाढवणार असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. त्यासाठी राज्य शासनाकडून सातशे साठ कोटींचा निधीदेखील महापालिकेला प्राप्त झाला आहे. महाराष्ट्र स्टेट एड्स कंट्रोल सोसायटीकडूनदेखील एक डॉक्टर आणि मानसोपचार तज्ज्ञदेखील उपलब्ध करून देणार असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली. त्यामुळे आता तृतीयपंथींना छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात योग्य व उत्तम आरोग्यसेवा मिळणार आहे. दोन हजार ते दोन हजार सातशेच्या आसपास रुग्णांची नोंद होते, तर सध्या रोजच्या रोज शंभर ते एकशे पंचवीस रुग्ण उपचारासाठी दाखल होत असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली. अशातच रुग्णालय प्रशासनाने आता तृतीयपंथींसाठी विशेष पंधरा बेड राखीव ठेवले आहेत. त्याचा फायदा आता येथे उपचारासाठी येणाऱ्या तृतीयपंथींना होत असल्याचेही समाधानकारक चित्र आहे. या ठिकाणी एक डॉक्टर उपलब्ध करून देण्यात आला आहे.